मध्यवर्ती शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने शिवज्योतीचे स्वागत. विविध गडकिल्ल्यावरून आणण्यात येणाऱ्या शिवज्योतीचे स्वागत मध्यवर्ती शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने धर्मवीर संभाजी चौक येथे करण्यात आले. यामध्ये वायुपुत्र सेना मंडळ, नवी गल्ली शहापूर, नेहरू नगर, श्री स्वराज्य मित्र मंडळ, भांदूर गल्ली या मंडळांच्या शिवज्योती शहरात दाखल झाल्या. मध्यवर्ती शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने उपाध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर, कार्यवाहक मदन बामणे, कार्यवाहक विजय पाटील, गणेश दड्डीकर, नगरसेवक शिवाजी मंडोळकर, नगरसेवक रवी साळुंखे, मोतेश बारदेशकर, शहापूर शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष नेताजी जाधव यांनी सदर शिवज्योतीचे स्वागत केले. यानंतर शिवजयंती मध्यवर्तीच्या वतीने शहरातील नरगुंदकर भावे चौक येथे शिवमूर्तीचे पूजन करून शिवआरती करण्यात आली. यानंतर शहापूर येथील छत्रपती शिवाजी उद्यानातील शिवमूर्तीचे पूजन करून शिवाजी उद्यानात शिवजन्माचा पाळणा गाऊन पारंपरिक पद्धतीने शिवजन्म साजरा करण्यात आला. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर, कार्यवाह मदन बामणे, कार्यवाह विजय पाटील, गणेश दड्डीकर, नगरसेवक शिवाजी मंडोळकर, नगरसेवक रवी साळुंके, मोतेश बारदेशकर, शहापूर शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष नेताजी जाधव, मालोजी अष्टेकर यांच्यासह मध्यवर्ती शिवजयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि शेकडो शिवभक्त उपस्थित होते.
जय देव जय देव जय जय शिवराया. मी दिन मी शरण तुला आलो, शरण तुला आलो, परवश तेजापाशी मरणोन्मुख झालो, मरणोन्मुख झालो. साधू परित्राणाय दुष्कृतिनाशाय, दुष्कृतिनाशाय, भगवन भगवत गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, राया अनन्य शरणा आया राया. जय देव जय देव जय जय. लोटांगण वंदिन चरण चरण पाहिन आलिंगन आनंद पूजन भावे वाळिन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. वीर छत्रपती
मागे मागे असं.
जय. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर.
भवानी.
आज पारंपरिक पद्धतीने बेळगाव शहरामध्ये आणि सीमा भागामध्ये भव्य प्रमाणात शिवजन्मोत्सव साजरा करीत आहेत. या ठिकाणी बेळगाव शहरातील अनेक युवक मंडळं, युवती मंडळं महाराष्ट्रातील गड किल्ल्यावरून जाऊन शिवज्योत आणतात. किमान जवळजवळ ऐंशी ते ब्याऐंशी युवक मंडळं या ठिकाणी शिवज्योत घेऊन येतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठिकाणी विनम्र नवी अभिवादन करतात आणि नंतर ते आपल्या घरी जातात. ती शिवज्योत आणताना त्या आपल्या ज्या ठिकाणी शिवज्योत पेटवली जाते त्या ठिकाणाहून ते पायी अनवाणी बेळगावपर्यंत धावत येतात. दोनशे अडीचशे किलोमीटर, तीनशे किलोमीटर, शंभर किलोमीटरचा प्रवास करून त्या शिवभक्तांना मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. कोणी इतिहासकारांना म्हटलंय, भले किल्ले महाराष्ट्रात असतील परंतु शिवरायांचे खरे मावळे हे बेळगाव शहरात आणि सीमा भागात आहेत. एवढा आम्हाला मराठी माणसांना अभिमान आहे. सर्व शिवभक्तांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
खरोखरच शिवाजी महाराजांची प्रेरणा आपण जर अ, ज्याच वेळेला घेतल्यासारखी होईल की आपल्या अंगातील एक वाईट गुण आपण सोडेन. माझी समाजाला विनंती आहे की शिवजयंती पुरता पुरतंच आपण अ, व्यसनाच्या अ, निर्व्यसनी होण्याचा विचार न करता आपल्या सर्व समाजानं शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन निर्व्यसनी बनावं आणि त्याच वेळेला आपला समाज निर्व्यसनी व्यसनी बनेल, त्याच वेळेलाच आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय या विचारधारेचे असणार आहोत. आणि एकदा मी पुन्हा एकदा माझ्या सर्व युवक मंडळ असतील तर त्यांना आणि विनंती करू इच्छितो की तुमच्या चित्ररथ देखाव्यामध्ये समाजाला अ, चांगला संदेश जे जाईल असेच अ, तुम्ही त्या ठिकाणी इतिहासातील अ, दृश्य दाखवावे, हा हीच विनंती मी माझ्या संपूर्ण शिवभक्तांना, युवक मंडळांना करू इच्छितो. जय शिवराय.